जय शिवराय मित्रांनो, Marathi tech YouTube चॅनलमध्ये मी Akash wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण आजचा हा जो व्हिडिओ आहे ते सच्चू क्रिएशन या भावाच्या कमेंट्सवर घेऊन आलेला आहे. ते भावाने आपल्याला कमेंट केली होती, चल कोकण पाहूया अशा प्रकारचे सॉन्ग आहे, ते सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग कर. त्यामुळे मित्रांनो आपण आजची व्हिडिओ एडिटिंग या सॉन्गवर केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल यूज करू शकता. तर मित्रांनो, मी त्या मटेरियलला एक छोटासा Password लावलेला आहे, व्हिडिओमध्ये मी समोर बोलून दाखवलेला आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघायचा आहे आणि जो Password मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बोलून दाखवलेला आहे तो Password घेऊन आपले सर्व मटेरियल यूज करून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे विदाउट वॉटरमार्कचे Alight Motion आणि काइनमास्टर ॲप्लिकेशन असेल तर मी टेलिग्राम चॅनलवर पिन करून ठेवलेलं आहे, तर आपण तिथून ते इन्स्टॉल करून घेऊ शकता. जर तुम्हाला इन्स्टॉल करताना काही प्रॉब्लेम आला तर मला तुम्ही मेसेज करू शकता कमेंट बॉक्समध्ये. तर मित्रांनो, चला तर आपण जास्त वेळ न घेता आपल्या आजच्या व्हिडिओचा जो पहिला प्रिव्ह्यू आहे ते इथे पाहून घेऊया.
जलवा है हमारा।
बघा मित्रांनो, आपला प्री व्हिडिओ किती खतरनाक झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे व्हिडिओ एडिटिंग मी तुम्हाला एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये शिकवलेलं आहे. आणि हा प्री व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. मी इंस्टाग्रामला सर्व प्री व्हिडिओ अपलोड करत असतो. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, नाव इथे स्क्रीनवर पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलचे नाव आहे Marathi tech डब्ल्यू, तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळत असेल आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आपल्या चॅनलवर अशा प्रकारे मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे आणि व्हिडिओ लाईक केला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ नाही घेता आपली आजची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया. पहिले मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा डिस्क्रिप्शनमध्ये जायचे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बीटमार्क पोर्ट लिंक दिलेलं आहे, त्यावर क्लिक करून ते इम्पोर्ट करून घ्या. ते इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो, इथून आपल्याला फोटो ॲड करायचे, तर फोटो कशा प्रकारे ॲड करायचे मी तुम्हाला इथे एकदा सांगून देतो. त्यासाठी मित्रांनो खाली इथे प्लस ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे, इथे मीडियावर क्लिक करायचे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर आपल्याला ते ओपन करून घ्यायचे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला काही जे फोटो आहे ते 4.5 या रेशोमधले लागणार आहे. तर मित्रांनो, पहिले आपण कोणत्याही रेशोमधला हा जो फोटो आहे ते प्लसवर क्लिक करून इथे ॲड करून घ्यायचा आहे. वरती 3 डॉट पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियावर क्लिक करून घ्यायचं आहे. फोटो तरीसुद्धा व्यवस्थित सेट होत नसेल तर मोर ट्रान्सफर क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे थोडं व्यवस्थित आपल्याला खाली इथे ओढून घ्यायचं आहे, म्हणजे ही जी लाल रेषा आहे त्या लाल रेषेचे जे व्यवस्थित सेंटरला घेऊन घ्यायचे. त्यानंतर या तीरवर क्लिक करायचे आहे, याचा जो समोरचा पार्ट आहे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो परत प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे, परत एक फोटो घ्यायचा आहे आणि या तीरवर क्लिक करून समोरचा जो पार्ट आहे ते आपल्याला ते कट करून टाकायचा आहे. पण मित्रांनो या बीट्सपर्यंत तिथे आलेला नाही, तर या बीट्सपर्यंत यायचं आणि इथपर्यंत हा फोटो वाढून घ्यायचा आहे. त्यानंतर वरती 3 डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरिया क्लिक करून घ्यायचं, मोर ट्रान्सफर क्लिक करून व्यवस्थित अशा प्रकारे खालच्या साईडला आपल्याला इथे ओढून घ्यायचं. तर अशा प्रकारे हा जो फोटो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो इथून समोर आपल्याला काय करायचं, जे सर्व फोटो आहे ते व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायचे. पण मित्रांनो इथे तुम्हाला हे जे डबल बिट्स मार्क पाहायला मिळत आहे, म्हणजे जे जास्त बिट्स इथे पाहायला मिळत आहे आणि इथे तुम्हाला हे मोठा स्पेस पाहायला मिळतात. इथे मित्रांनो फोटो आपल्याला काय करायचे, एक क्रॉप करायचा आहे आणि एक मित्रांनो मोठं फुल साईजमध्ये करायचं आहे. मित्रांनो प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे, कोणताही एक आपला 4.5 या रेशोमधला आपला फोटो घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो 4.5 मधला नाही तर आपल्याला इथे प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे, इथे ही 6 बॉक्स पाहायला मिळतात त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो इथे पाहून घ्यायचा आपला जो फोटो आहे 4.5 मधला आहे किंवा नाही इथे पाहून घ्यायचे आहे. तर बघा मित्रांनो हा जो आहे ते 4.5 मधला आहे, ते आपलं प्लसवर क्लिक करून इथे आपण ॲड करून घेऊया. या तीरवर क्लिक करून इथे या बिट्सपर्यंत आपला हा फोटो इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो हा जो फोटो आहे ते इथे आपल्याला डुप्लिकेट करायचा आहे, त्यासाठी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे एक डुप्लिकेट लेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून डुप्लिकेट लेअर करून घ्यायचे, वरची लेअरवर क्लिक करायचे आहे, मोहन ट्रान्सफर क्लिक करायचे, इथे झूम ऑप्शन पाहा त्यावर क्लिक करायचे आहे. आणि मित्रांनो आपल्याला ते झूम कमी करून घ्यायचे आहे, म्हणजे 650पर्यंत आपल्याला ते करून घ्यायचे आहे. तर बघा मित्रांनो मी 650पर्यंत इथे करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो परत आपल्याला काय इथे हे जे पुढं पाहायला मिळतं इथे आपल्याला फोटो इथे ॲड करून घ्यायचे फुल स्क्रीनमध्ये, तुम्ही कोणत्याही साईजमध्ये ते करू शकता. त्यानंतर मित्रांनो या बिट्सपर्यंत यायचे आहे, इथपर्यंत आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे, परत ते 6 बॉक्सवर क्लिक करायचे आहे आणि कोणता फोटो 4.5 मधला रेशोमधला आहे ते आपल्याला इथे पाहून घ्यायचं. तर बघा मित्रांनो आपण इथे पाहून घेऊया. तर बघा मित्रांनो हा जो फोटो आहे 4.5 मधला आहे, तर आपण इथे नाही सॉरी मित्रांनो हे सुद्धा आपण नाही, ते आपल्याला परत इथे पाहून घ्यायचं आहे. तो जो 4.5 मधला आहे तो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपण ते ॲड करून घेऊया. तर बघा मित्रांनो हा जो फोटो आहे ते आपला 4.5 मधला आहे. तर बघा अशा प्रकारे आहे. ते मित्रांनो हा जो फोटो आहे इथपर्यंत आपल्याला वाढून घ्यायचा आहे. परत या ऑप्शन क्लिक करून डुप्लिकेट लेअर करून घ्यायचे, या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे, मोर ट्रान्सफर क्लिक करायचे आहे, झूमवर क्लिक करून याची साईज आहे तर आपल्याला 650पर्यंत आपल्याला करून घ्यायचे. बघा मित्रांनो मी 650पर्यंत इथे करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो इथे ही जी मोठा स्पेस पाहायला मिळत आहे इथे मित्रांनो अशा प्रकारे करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो हे इथपर्यंत आपल्याला करून घ्यायचे. बघा इथे हे जे बिट्स आहे म्हणजे 20.29 सेकंदापर्यंत आपल्याला अशा प्रकारे इथे करून घ्यायचे. जे मोठे मोठे तुम्हाला फोटो पाहायला मिळत आहे ते अशा प्रकारे डुप्लिकेट करायचे आणि अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे. आणि बाकीचे जे फोटो आहेत आपल्याला फुल स्क्रीनमध्ये ते ॲड करून घ्यायचे, समोर सुद्धा आपल्याला फुल स्क्रीनमध्ये ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि परत तुम्हाला समोरची एडिटिंग कशी करायची हे सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला जे काही सर्व फोटो आहे तिथे ॲड करून घ्यायचे. बघा मित्रांनो मी सर्व फोटो इथे व्यवस्थित इथे ॲड करून घेतलेले आहे. ते ॲड केल्यानंतर आपल्याला इथे स्टार्टला येऊन जायचे, इथे प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे. मी तुम्हाला एक बॉर्डर दिलेली आहे, ती बॉर्डर आपल्याला इथे ॲड करून घ्यायची. ती ॲड केल्यानंतर अशा प्रकारे पाहायला मिळून जाईल. वरती 3 डॉट पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे, फिल कॉम्बिनेशन एरियावर क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, या ऑप्शन घेऊन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो परत आपल्याला इथे स्टार्टला येऊन जायचे आहे. स्टार्टला आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि तुमच्या चॅनलचा जो लोगो तुम्ही तयार केलेला असेल तो लोगो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझ्या चॅनलचा इथे लोगो ॲड करून घेतो. तर मित्रांनो आतापर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे आणि व्हिडिओ लाईक केला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो आपल्या मटेरियलचा जो Password आहे तो 1313 आहे. तर मित्रांनो परत मी तुम्हाला एकदा सांगतो, आपल्या जो मटेरियलचा Password आहे ते 1313 आहे. ते आपला Password टाकून आपले सर्व मटेरियल यूज करून घ्यायचे. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे याची जी लहान साईज करून आपल्या लोगोची अशा प्रकारे व्यवस्थित लोगो इथे ॲड करून घ्यायचे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे.
या ऑप्शनवर क्लिक करून पूर्ण व्हिडिओ आपल्याला ते लावून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर मित्रांनो आपल्या ते बॅक घेऊन जायचे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करून ते इम्पोर्ट करून घ्या. ते इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला इथे हे जे 5 फोटो आहे ते 5 फोटोला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटोचा जो इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा, त्यासाठी पहिला फोटो क्लिक करायचे आहे. खाली तुम्हाला इफेक्ट ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर यासाठी 3 डॉटवर क्लिक करायचे आहे आणि कॉपी इफेक्ट आपल्याला क्लिक करून घ्यायचे आणि ते बॅक घेऊन जायचे आहे. बॅग आल्यानंतर परत मित्रांनो आपल्याला बिटमॅप पोर्टमध्ये जायचे. तर बिटमॅप पोर्टमध्ये गेल्यानंतर पहिला जो फोटो आहे ते पहिला फोटो आपल्याला ते क्लिक करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो बघा अशा प्रकारे आपल्याला वरती घ्यायचं आणि जो पहिला फोटो आपण इथे ॲड केलेला आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचे आहे. बघा पहिला फोटो आपला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ते समोर यायचे आहे. तर बघा मित्रांनो मी तुम्हाला परत एकदा सांगून देतो, ते समोर यायचे. बघा की तुम्हाला हे जे फोटो पाहायला मिळत आहे, बघा की ते तुम्हाला इथे हे 5 फोटो पाहायला मिळतील. बघा की ते 5 म्हणजे 20.29 सेकंदापर्यंत येथे 5 फोटो पाहायला मिळेल. बघा या फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे, 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचे. म्हणजे आपल्याला हे जे 5 फोटो पाहायला मिळेल तुम्हाला, हे जे 5 फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून टाकायचे. आणि ते लहान लहान साईजचे फोटो पाहायला मिळतील, तर याला कोणता इफेक्ट पेस्ट करायचा नाही. परत मित्रांनो याच्या समोरचा जो मोठा फोटो पाहायला मिळेल त्यावर क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करायचे, 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचे आहे. परत मित्रांनो याच्या समोरचा जो लहान साईजचा फोटो ती सोडून द्यायचा आहे आणि हा जो मोठा फोटो मिळेल त्यावर क्लिक करायचा आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचं आहे. परत मित्रांनो तुम्हाला हे लहान साईजचे 3 फोटो पाहायला मिळत आहे ते सोडून द्यायचे आहे आणि हा जो मोठा फोटो पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट इथे पेस्ट करून टाकायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो हा जो इफेक्ट आहे ते व्यवस्थित इथे पेस्ट करून टाकायचा. त्यानंतर मित्रांनो आपल्या इथे बॅग घेऊन जायचे आहे आणि सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 2 नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. त्यासाठी मित्रांनो 2 नंबरच्या फोटोवर आपल्याला क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट आपल्याला क्लिक करून घ्यायचे आणि ते बॅग घेऊन जायचे आहे. बॅग आल्यानंतर परत बिटमॅप पोर्टमध्ये जायचे आहे. बिटमॅप पोर्टमध्ये गेल्यानंतर मित्रांनो आपला 2 नंबरचा जो फोटो आहे ते 2 नंबरच्या फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून टाकायचा. बघा फक्त मित्रांनो हा जो 2 नंबरचा फोटो पाहायला मिळेल त्यावर क्लिक करून आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून टाकायचा आहे. 2 नंबर फोटो क्लिक केल्यानंतर इफेक्टवर क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा मित्रांनो या 2 नंबरच्या फोटोला आपण हा इफेक्ट इथे पेस्ट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला बॅग घेऊन जायचे आहे आणि मित्रांनो परत आपल्याला शेक इफेक्टमध्ये जायचे आहे. शेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर 3 नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो मी तो कॉपी करून घेतो. तो कॉपी केल्यानंतर परत आपल्याला ते बॅग घेऊन जायचे आहे आणि बिटमॅप पोर्टमध्ये जायचे आहे. तर बिटमॅप पोर्टमध्ये गेल्यानंतर आता मी तुम्हाला जशा प्रकारे हा जो इफेक्ट इथे ॲड करायला सांगतो तशी ते ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा की ते समोर यायचे, आपण या 2 फोटोला ॲड केलं होतं. तर मित्रांनो बघा की लहान साईजचे तुम्हाला हे ते 3 फोटो पाहायला मिळत आहे. तर या 3 फोटोला आपल्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा. बघा या 3 डॉटवर क्लिक करायचे आहे आणि पेस्ट करून टाकायचं आहे. बघा ही ते 3 फोटो आहे. अशा प्रकारे हा जो इफेक्ट इथे या 3 फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून टाकायचा आहे. बघा अशा प्रकारे. आणि जशा जशा प्रकारे तुम्हाला इथे बघा इथे 3-3 फोटो इथे पाहायला मिळेल. हे दोन डुप्लिकेट केलेले याला इफेक्ट पेस्ट करायचं नाही. आणि हे जे 3-3 फोटो आपण इथे ॲड केलेले आहे ते 3-3 फोटो आपल्याला सर्व फोटोला आपला हा इफेक्ट पेस्ट करायचे शेवटपर्यंत. तर बघा मित्रांनो इथपर्यंत आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे. मी 20.21 सेकंदापर्यंत, सॉरी मित्रांनो 20 सेकंदापर्यंत आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे मागच्या सर्व फोटोला. त्यानंतर मित्रांनो आपल्या समोर यायचे. समोर आल्यानंतर बघा हा जो एक फोटो सोडलेला आहे आपण इथे 25 सेकंदापासून हा जो लहान साईजचा तर त्यावर आपला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर बघा मित्रांनो, आपण इथे खाली या फोटोवर क्लिक करायचं आहे, 3 डॉट क्लिक करून पेस्ट इफेक्ट आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो समोर तुम्हाला इथे ही परत इथे 3 फोटो पाहायला मिळेल लहान साईजचे. या 3 फोटोला आपला हा इथे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो, 3 फोटोला मी हा इफेक्ट इथे पेस्ट करून घेतो. तर अशा प्रकारे मित्रांनो हा जो इफेक्ट आहे इथे व्यवस्थित ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ते बॅग घेऊन जायचे आहे, सेक इफेक्टमध्ये जायचे आहे. सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला ते समोर येऊन जायचे आहे. तर आपल्याला आता चौथ्या नंबरचा जो इफेक्ट आहे ते आपल्याला ते कॉपी करून घ्यायचा. बघा मित्रांनो, हा जो इफेक्ट आहे मी ते कॉपी करून घेतो आणि ते बॅग घेऊन जातो. बॅग आल्यानंतर परत मित्रांनो आपल्याला बिटमॅप पोर्टमध्ये जायचे आहे. बिटमॅप पोर्टमध्ये गेल्यानंतर मित्रांनो आपण जे फोटो ते डुप्लिकेट केलेले आहे ते डुप्लिकेटची खालची जी लेअर आहे त्या लेअरला आपला हा इफेक्ट ते पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो आपण ते लेअरपर्यंत इथे येऊन जाऊया. तर थोडं आपल्याला खाली यायचे आहे, ती लेअर आपल्याला तो पाहायला मिळून जाईल. तर बघा हा जो खालचा साईजचा फोटो आहे मोठा फुल स्क्रीनमध्ये, त्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टवर क्लिक करायचं, 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो हा जो इफेक्ट आहे जे जे डुप्लिकेट केलेलं आहे त्या खालच्या लेअरला हा इफेक्ट इथे पेस्ट करून टाकायचा अशा प्रकारे. तर मित्रांनो शेवटपर्यंत जे जे आपण डुप्लिकेट केलेलं आहे त्याला सर्व फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून टाकायचा शेवटपर्यंत. त्यानंतर बॅक घेऊन जायचे आहे, परत एक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि शेवटच्या फोटोचा जो इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. तर बघा मी शेवटच्या फोटोचा जो इफेक्ट आहे तुम्ही ते कॉपी करून घेतो. तर बघा अशा प्रकारे हा जो इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर ते बॅक घेऊन जायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला बिटमॅप पोर्टमध्ये जायचे आहे. बिटमॅप पोर्टमध्ये गेल्यानंतर आपण जे डुप्लिकेट केलेलं आहे 650पर्यंत आपण ते झूम कमी करून घेतलेलं आहे, त्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे त्या फोटोवर. तर बघा हा लहान साईजचा आपण फोटो ते ॲड केलेला आहे. तर सॉरी मित्रांनो, इथे पुढे पाहायला मिळेल. तर बघा हा जो फोटो आहे त्या वरच्या फोटोवर क्लिक करायचा आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो जे जे वरचे फोटो आपण इथे ॲड केलेले आहे त्या वरच्या फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून टाकायचा आहे अशा प्रकारे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली जी व्हिडिओ एडिटिंग आहे पूर्णपणे तयार झालेली आहे. व्हिडिओ आपल्याला एक्सपोर्ट करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचं आहे, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. पण मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्ही 180 सॉरी मित्रांनो 1080मध्ये जर आपण एक्सपोर्ट करा तर ते एक्सपोर्ट होणार नाही. त्यासाठी मित्रांनो आपल्याला ते 720 पी करून घ्यायचे आहे, नंतर आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे आणि व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.